धरा धरा. नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव?
नागेश बाबानगर.
गाव?
गाव कागनरी.
तालुका?
तालुका जत, जिल्हा सांगली.
सांगली.
होय.
बरं, हे पाहुणा, हे मेंढ्या आपल्याच आहेत का?
होय, आपलेच आहेत.
बरं, किती वर्ष झाले मेंढ्या राखताय?
हे झालं आम्ही 7-8 वर्ष झाले.
7 वर्ष मेंढ्या राखताय.
होय.
बरं, आता मेंढ्या टोटल किती आहेत तुमच्या?
माझे स्वतःचे 30 आहेत.
30 आहे द्या.
हो.
आणि बंधुराजच्या?
त्याचे 31 आहेत.
30 आहे द्या.
हो.
बरं, मग ही मग शिक्षण किती झाले तुमचं?
12वी झालं.
12 पास.
हो.
आणि तिथनं कुठं परत सर्व्हिस बिर्विस काय करायचं?
नाही हो, ह्याच्यावरच बघा.
ह्याच्यावरच?
हो.
काय कुठं तर गव्हर्नमेंटची नोकरी बघायची असं काय मनात आलं का नाही?
आलो होतो तर खरं जरा परिस्थिती गरीब होत होता.
हां हां हां.
गंभीर होता.
हां हां हां.
म्हणताना आणि आम्ही ह्याच्या मागच लागलो.
बरं, ह्याच्या मागं लागलाय.
हो.
बरं बरं, चालतंय. मग मेंढ्या राखून किती मग हे आता कसं आहे, देवा धर्मात सुद्धा मेंढ्या राखल्या त्या.
हो, देवाधर्म राखले ते.
माकूबाईन मेंढ्या राखल्या, माळिंगरायन मेंढ्या राखल्या, बाळूमामा राखल्या, तुम्ही आम्ही राखायला काय अडचण नाही.
हरकत नाही. हो.
त्यांनी संगोपन केलंय म्हणून आपण करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
मग या मेंढ्या राखून मग तुम्ही ह्याचा फायदा काय काय झालाय?
हो, केलं, भरपूर फायदा झाला.
काय काय झाला फायदा?
आहे, रानं घेतलंय, घर बांधलंय, लग्न केलंय सगळ्यांचं.
मग जवळजवळ ह्या मेंढ्या जेव्हापासनं ही मेंढी धनगर लक्ष्मी म्हणलेलं खरंच आहे.
हो. होय, खरं आहे.
बर बर बर.
ह्याच्यावरच आमचं जीव आहे सगळं आता.
आता सध्या?
हो, सध्या चाललेलं ह्याच्यावर चाललंय.
बाकी कुठं सर्व्हिस नाही, काय नाही, काय नाही.
हो, काहीच नाही.
मग ही मेंढ्या केल्या तर चांगल्या द्या.
चांगलेच आहेत.
सर्वांनी मेंढ्या करावं.
हो, करावं.
आणि फायदा आहे त्यामध्ये.
फायदा आहे.
बर बर.
होणार एखादं नुकसान वगैरे होणार. खरं फायदा ह्याच्या एवढा फायदा कशातच नाही.
कशातच नाही.
होय.
का जर्शी घेऊन फायदा होईल?
नाही नाही नाही, नोकरीवाल्याला सुद्धा ऐकत नाही. होय.
ऐकत नाही.
होय, ऐकत.
50-60 हजार घेणाऱ्या पगाराला सुद्धा ऐकत नाही.
ऐकत नाही. ऐकत नाही. हे लक्ष्मी आहे हो.
पण मनापासून हे जे सेवा केली तर फायदा आहे.
फायदा आहे.
मर जरी सर्वात माणसासुद्धा गॅरंटी कमी आहे.
हो, कमी आहे का.
बरं बरं.
ते काय हो, जगाचं आहे.
जगा जगा आहे.
हो.
बरं, चालतंय. एकदा तुमचं पूर्ण नाव सांगा.
नागेश अमशित बाबानगर. गाव कागनरी, तालुका जत, जिल्हा सांगली.
चांगली. आपल्या या पाहुण्यांना थोडक्यात मेंढी धनगर लक्ष्मी या चॅनेलवरती थोडक्यात माहिती दिल्याबद्दल राम राम, धन्यवाद.
धन्यवाद.